आज खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. खऱ्या अर्थाने आज राज्यामध्ये जी काही शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे ती प्रचंड हालाकीची झालेली आहे आणि ज्या पद्धतीने सरकारने याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेणं अपेक्षित आहे, सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ मदत देणं अपेक्षित आहे, परंतु सरकार पाहीची भूमिका घेते असं आम्हाला निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही प्रामुख्याने काही मागण्या घेऊन आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. पहिली मागणी अशी आहे की आता कुठंतरी पाऊस थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्यामुळं जलद गतीने पंचनामे शेतकऱ्यांचे झाले पाहिजे. याच्या आधी देखील काही लोकांनी निवेदनं दिले, परंतु अजूनही प्रशासनाने त्याच्यामध्ये जितकं काही प्रक्रिया पुढं नेणं गरजेचं होतं तेवढं त्यांच्या काही ॲक्शन मोडवरती आलेले नाही आहे. त्यामुळं आम्ही तहसीलदारांना विनंती केली की आदिवासी भागात असू द्या, सगळीकडे आता पाऊस थांबलेला आहे, जास्तीत जास्त माणसं लावून प्रशासनाने ताकद वापरून लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात यावे. त्याचबरोबर आपण बघतोय अलीकडे सोयाबीनचा मुद्दा हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा झालेला आहे. मागच्या वर्षी देखील ह्या सत्ताधारी लोकांनी हमीभाव जाहीर केले, परंतु शेतकऱ्यांना तितका काही पैसे मिळाले नाही. त्यामुळं आमची एक दुसरी मागणी आता अशी आहे का प्रत्येक तालुक्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र हे उभे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना तिथल्या तिथंच त्यांचा सोयाबीन विकता येईल. आणि हमी भावाची आमची मागणी आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस जो शेतकऱ्यांना आता जे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत नाही, अदानी अंबानी ज्यांना मोठे करायचं आहे त्यांच्या विरोधातलं जो काही त्यांचा प्रयत्न चाललाय शेतकऱ्यांच्या विरोधातला, त्याच्यासाठी हमी भाव ही मागणी आमची आहे. तिसरा मुद्दा जो आमचा आहे तो म्हणजे काल राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, केंद्राचे सहकार मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री शिर्डी या ठिकाणी आले होते. त्यानंतर त्यांचा कोपरगावला कार्यक्रम झाला. जाहीरपणे शेतकरी अडचणीत असताना या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात का तुमचे पंधरा पंधरा रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या याच्यातनं प्रतिटनातनं आम्ही कपात करू आणि ते पैसे जे काही नुकसानग्रस्त शेतकरी असतील त्यांना आम्ही मदतीच्या साठी देणार आहोत. अहो मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्यांना मदत द्यायची आणि शेतकऱ्यांच्याच खिशातनं पैसे देऊन त्यांना द्यायची, ही जी तुमची भूमिका आहे ही चुकीची आहे. तुम्ही जर ठरवलं जे काय तुमचे गुवाहाटीला गेलेले आमदार असतील त्यांच्याकडनं जरी पैसे गोळा केले किंवा कमिशन जरी तुम्ही बंद केलं तरी शेतकऱ्यांना जी काय कर्जमाफी पाहिजेल आहे किंवा कर्ज जो काही नुकसान भरपाई पाहिजेल आहे याच्यासाठी पुरेसे पैसे पुरतील. आणि या अकोला तालुक्यामध्ये खरं सांगू इच्छितो, जो जो काही इथं कमिशनचा काळा बाजार चालू आहे तो जरी जर थोड्या प्रमाणात बंद झाला, अगदी मी म्हणतो दहा टक्के जरी बंद झाला तरी या अकोला तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी कर्जमाफी मिळेल इतका पैसा इथं काळ्या मोठ्या प्रमाणामध्ये कमवला जातोय. त्यामुळं आज प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे, लवकरात लवकर हे निर्णय घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं या अकोल्यामध्ये करू केल्याशिवाय राहणार नाही. तिसरा एक मुद्दा असा होता का अलीकडे सरकारचं धोरण आहे का पीक पाहणी जी पी एसनी झाली पाहिजे. तो मुद्दा देखील तहसीलदार साहेबांसोबत आम्ही चर्चा केली. या अकोला तालुक्याचं दुर्भाग्य असं आहे की इथले लोकप्रतिनिधी बघत नाही का कोणत्या गावामध्ये नेटवर्क आहे की नाही आहे, त्यांना माहिती नाही आहे का पीक पाहणी ही मोबाईलवरनं जी पी एसच्या माध्यमातून करावी लागतीये. आपल्या आदिवासी तालुका असल्या कारणामुळं अनेक शेतकरी इतके काही सुशिक्षित नाही आहे आणि कोणी स्मार्टफोन वापरत नाही. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा आहेत का आम्हाला पीक पाहणी जी पी एसच्या माध्यमातून करता येत नाही. त्याच्याबद्दल देखील आम्ही तहसीलदार महोदयांसोबत चर्चा केली. तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का त्यांनी एक सहाय्यक म्हणून जी काही कमिटी त्यांची नेमलेली आहे त्यांना आम्ही विनंती केली का तुम्ही लोकांपुढं बांधावर जा, प्रेसच्या माध्यमातून लोकांना ती यादी तुम्ही जाहीर करा का जेणेकरून त्या त्या विभागातले लोक त्या सहाय्यकापर्यंत जातील आणि जे काही पीक पाहणीची नोंद आपल्याला करायची आहे ती नोंद लवकरात लवकर केली जाईल. मी देखील तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतोय, लवकरात लवकर तुमची पीक पाहणी करून घ्या. जिथं तुम्हाला मदत लागेल तिथं आम्हाला तुम्ही संपर्क साधा. आमचा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या मदतीसाठी तिथं उपस्थित राहील. कारण की उद्या कर्जमाफी ज्यावेळेस आपण यांना भाग पाडू करायला त्यावेळेस आपली पीक पाहणी असेल तर निश्चितपणे आपल्याला कर्जमाफीचे जे काही पैसे असतील ते लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी मदत होईल.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.